विठाल विठाल विठाल. हा आपला गावठी कार्यक्रम आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा, ज्याच्या अंतकरणात भक्तीचा जिव्हाळा. ऐ ज्याला जायचं त्याला पटापटा जायचं, दुसऱ्याला लाता मारा एवढे काय पवित्र नाही. जाणे भक्तीचा जिव्हाळा, जो जिव्हाळा पण कशाचा तोची पुतळा. आता इथं शब्द सुंदर आलाय, अनेक नव्हे माझे म्हणा हो का पंडित शहाणा. किती शहाणा असू द्या, किती पंडित असू द्या, काय माणसं म्हणतात त्याचा आखा आकडा पाठी फक्त गळ्यात माळ नाही, विहिरीत लोटायचा एक तो, त्याचं करायचं काय? 90 एकर जमीन आहे पोरच नाही. आणि आज जवळजवळ असंच आहे, तिथं दात आहे तिथं चणे नाही, जिथं चणे आहे तिथं हा, ज्याला 90 एकर जमीन आहे त्याला पोरच नाही, ज्याला 1.5 बिघा जमीन आहे 11 पोर, सपार बांधायला जागा नाही. आज जवळजवळ असंच आहे, ज्याला कमी येतं आकडा तरी लई. अशी गंमत आहे, ज्याला थोडं वाजवतं तर त्याला म्हणलं बाजार चाल सुरू तू करा आलो, येऊच नको, येऊ नको, पण शायनिंग घालू नको. आता जवळजवळ असं झालंय, ज्याला थोडं येतं ना लय आकडात, ज्याचं दुकान बारीक एवढ्यात लवकर उघडात. आणि इथून पुढचा जो काळ आहे हा जिव्हाळ्याचा आहे, शहाणपणा चालत नाही आता. आता स्त्रियांनी इथून पुढे घरी गेल्यावर आज दोन गोष्टी ठेवायच्या. एक, सूनबाई घरात आली, डोळ्यानं पाहायचं, कानानं ऐकायचं, शहाणपणा बंद, पूर्णविराम. मी पहिल्या लय कोंबड्या ऐकायचे, बरळूच नको. सुनबाई आली ना दोनच गोष्टी करायच्या, डोळ्यानं पाहायचं आणि कानानं ऐकायचं, शहाणपणा बंद. शहाणपणा कराल वळकटीन तांब्या, अखंड हरिनाम सप्ताह. हे कलियुग आहे, पुरुष मंडळी सुद्धा ध्यानात ठेवा, बोलायची पाळ नका आणू तुमच्या मुलासारखा नाही, माझ्या वडिलांसारखे तुम्ही, माझ्यापेक्षा तुमची पोरं मोठाली. माझे येड्याचे दोन वाक्य ऐका. पोऱ्याला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय त्याला बायको करून देता कामा नाही. काय तुम्ही लगेच मराय नाही लागली. काय म्हाताडी म्हणता माझ्या डोळ्यात देखत वाढला, तुझ्या डोळ्यात लाल पावडर घाल मिरचीची आणि येड्या बाबली झोप. त्या पोऱ्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, तू उद्या येऊ लागला तर आडेल काय तुझ्या वाचून, आणि तो काय करायचं ठुले? एकादशीला खपाखप प्याला, देवळात जुगार खेळून मारुतीला राणी दाखवून मोकळा झाला, तुला काय इथं ठेवून फायदा आहे? हो, पोरांना काय नाव ठेवू त्या म्हातारे जुगार खेळा, त्या जुगार मरायला लागेल डंगर, चष्म्यातून राणी पाहत्या आणि मग राणीला गुल्ल्या दाखित्या.
आणि वरून म्हणते मला पोरानं हाणलं, तुला पोत्यात घालून आणाय पाहिजे, मोकळा नाही. विनोद समजू नका, आज संस्कृतीला किंमत आहे. हा, अरे आमची उदाहरणं सांगतो. आम्ही लहान असताना, आता बरेच सगळे शेतकरी तिथं, आम्ही लहान असताना जर गोट्या खेळायचा तर गोट्या सगळेच खेळायचं, काय लगेच कोणी शहाणा झाला नाही. मी असू नाही तर तुम्ही असू, मी माझंही झाकून ठेवत नाही. आता काय आम्ही लगेच शहाणे नाही झालो आणि अजूनही कुठं शहाणे झालो. बरं, आम्ही गोट्या खेळायचं तर गुरुजी पुढून यायचं तर कार तर गोट्यांसकट पळत होतं, सापडत होतं पोरग पशा. आणि आता कारके क्रिकेट खेळात आहे, गुरुजी पुढून येते, उडेल चेंडा ती झेंडू आणून देते, घे. मर्यादा संपली की नाही? दीर आला तर आमची बाई पदराचा कोणा सरकू देत नव्हती, एवढी सुशील मर्यादा होती. आता कीर्तनाला आल्यात, आता कशा घेतल्या? असे दररोज घ्यायला का रोग झाला का? मला सांगा, पदर लुगड्या संगत मिळतो का सेपरेट घ्यावा लागतो? विनोद समजू नका. मागची संस्कृती जर जशीच्या तशी टिकवायची असेल तर पुढच्यांनी ही बंधनं घालून घेतलीच पाहिजे. मागच्यांचं काय? हा, म्हणून मी स्त्रियांना सांगत असतो, तुमच्या भावासारखा मी, लय कौतुक करू नका, चतुर्थी अंगार तर फडूच नका. काला वडाला गरके घालते, तुम्हाला कोणी सांगितलं वडाला गरके घाला? काय वडात फाशी घ्यायची का? वडाला गरके घालायचं काही काम? कशासाठी घालता वडाला गरके तुम्ही? 7 जन्म तुम्हाला हाच पती मिळावा सांगितलं कोणी? हा, वडाला गरके कशासाठी घालता? मला असा एखादा पुरुष दाखवा का त्याने हीच बायको मिळावा म्हणून येड्या बाबळीला गरके घातली. हा, तो येड्या बाबळीत पडन, फार पायजम्यात मुतल, कॉकटेल करीन, वखल. स्त्रीनं 4 गोष्टी कराव्या, नीट आहे का? एक, तुळशीला तांब्याभर पाणी घातलंच पाहिजे. 2, हिंदू धर्माचं दैवत काय? गाय. गायच्या पायावर पाणी ओतून गायला फेरा मारला पाहिजे, संस्कृती आपली. आणि 2, 3, पतीचं दर्शन घेतलं पाहिजे. आता त्याला इलाज नाही. आता ते खैर बांड पण पप्प्याचा बाप आहे, आता त्याला काय इलाज? आता बदललंय काल. आता एकनं पोरग म्हणतं मला गोरी बायको पाहिजे. एकनं एकनं द्यायला हरकत नाही, पण तुला दिसली पाहिजे ना. तू पा, तो नवरी कोण दिसतो तिच्या बहिणी क एक.
विनोद नाही हा. हा, माया तोंडातलं एक वाक्य बोगस जाणार नाही. तुम्ही त्याचा अर्थ काही लावित असाल त्याला मला काय तुमच्या सोयरी करायची नाही. ध्यानात ठेवा, स्त्रीनं पतीचं दर्शन घेतलं पाहिजे. आणि चार, या चिमुरड्यांना दररोज एक वाक्य चांगलं शिकवा. स्त्रीनं चारच गोष्टी करा, काय करू नका. तरुणांना सांगतो भाऊ, MA MPhil PhD होऊ नका, कुठं नोकऱ्या नाही का मारता, नोकरी आहेत का कुठं? फक्त तीन गोष्टी करा पुरुषांनी. एक, राष्ट्राभिमान धरा. दोन, देशाबद्दल अभिमान असू द्या. तीन, ज्यांनी मोठं केलं त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या भगवंतानं कोटी रुपयाचं शरीर दिलं त्याचं अखंड नामचिंतन करत राहा, काही कमी पडणार नाही. बाकी करू नका काही. हे नोकऱ्या फिकऱ्या, नोकऱ्याच कुठे? हा, नोकरी लागाय 2 लाख रुपये लागाय, त्यावरून पगार 300 रुपये. लय अवघड आहे भाऊ हे. अरे कवटा खाली झोपान, कवटाचे कवट 15 रुपयाला इका. आणि तरुण पिढीने स्वतःला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय बायको करून करता कामा नाही. आणि म्हाताऱ्या माणसाला अजून एक सांगतो, माझं येड्याचं ऐका, जोपर्यंत तुमचा श्वासोच्छवास चालू आहे तोपर्यंत एक गुंठा जमीन सुद्धा पोऱ्याच्या नावे होता कामा नाही. नाही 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 नाही, जमीन घेऊ द्या त्याला, पण उतारा कार त्यांच्या ताब्यात जाता कामा नाही. आणि उतारा पोऱ्यांच्या ताब्यात गेला, वाक्य लिहून घ्या, इंदुरीकर काय म्हणत होता, दहावा रविवारीच तुमचं मरण शुक्रवारीच राहिलं. हे कलियुग आहे, नीतीच्या बाबतीत माणसं खलास झाली, आता काही नाही राहिले. आणि ह्या गोष्टी शिका. पहिली गोष्ट, आता यावर्षी बांडी पडली चारी बाजून, नुसती कीर्तन ऐकू नका, जिव्हाळा उत्पन्न करा. हा, जिव्हाळा करा आणि दोन चार गोष्टी बंद करा. आता समाजाचं फार वाटोळं झालं. अहो भिकाऱ्यांका मोबाईल आहे, भिकाऱ्यांक एक भिकारी दुसऱ्याला मोबाईल करतोय, हॅलो मी गल्ली नंबर 2 मध्ये आहे. ते दुसरं म्हणतं मी तिसऱ्या गल्लीत येतो, तू गांजा घेऊन शंकराच्या देवळात ये. ओके. कोणी मोबाईल वापरित भाऊ? अरे का मार आता मोबाईल आहे, मरायचं औषध झालंय. मोटार सायकलवाल्याला का आला मोबाईल पाहिजे? काही अक्कल आहे का नाही? हॅलो धडकलं मेल. मोबाईल वापरू नये असं माझं मत नाही. It is the essentiality आणि it is a need, ती काळाची गरज आहे, पाहिजेच. पण मोटार सायकलवाल्यानं मोबाईल वापरायचा नाही, ध्यानात ठेवा. बरेचशा केसेस मेल्या, बरेच जण मेले. ती बायको माग बसेल, तिला अक्कल नाही, याचा जीव चाललाय घेर टाकू टाकू, हॅलो धडकलं मेल.
हा, मोबाईल मोटरसायकल वापरायचा ना, बेल वाजली का गाडी साईडला घ्यायची, साईडला घ्यायची, काय बोलायचं ते बोलायचं, नंतर झक मारायची मग किक मारायची. विनोद हा मेले काही, हॅलो धडकलं गेलं. मेंदू बाय कोणी घेत मोबाईल? मोबाईल 500 रुपयाला मिळते आता. अजून एक वर्षानं बायकोला घुसतून फोन येईन, मी 3 नंबरच्या कटात आहे, भाकरी करायला सुरुवात कर. 1.5 महिन्यानं मुरीतून येईन, मी टॉवेल गुंडाळून उभा आहे. किंमत कमी झाली. आम्ही लहान असताना जर कोणी ट्रॅक्टर घेतला ना, ट्रॅक्टर बिन भाकरीची लोक पास जात होती ट्रॅक्टर. आणि आता ट्रॅक्टर वाट्यावर जरी पलटी झाला ना, माझं म्हणता रामभाऊच आहे का, हा मग ड्रायव्हर पियाला संध्या सुट. ट्रॅक्टरची किंमत पैशानं वाढली, पण जिवाळा जिवाळा आहे का ट्रॅक्टरबद्दल, मोटरसायकलबद्दल जिवाळा आहे का? काही नाही राहिले. आणि मग तुमच्या अंतकरणात तुम्ही जिवाळा उत्पन्न करा राजो. शहाणे असा पंडित असा कोणी खात नाही, आतून जिवाळा पाहिजे. आणि 7-8 गोष्टी आमची कीर्तन ऐकायची म्हणजे बंद करावं लागते. आमच्यासारख्याचे कीर्तन बारगाड्या मोडल्या माझ्या असं आलडू आलडू. हो हो, लोकांची वजनं वाढतात, माहीत कमी झाल्या. आणि मी वाईट बोलतो लोकांना, याचं कारण आहे, पोरगा उन्हात खेळत असलं तर आई म्हणते सावलीत मर. त्यात प्रेम आहे का राग आहे? मला बिंबीच्या देठापासून वाटतं हे गबाळ सुधरावा, नाही तर मी उक्त घेतलं नाही भाऊ तुम्हाला बोलायचं, मला काय घेणं. पण ध्यानात ठेवा, या चारी बाजूच्या समाजामध्ये तुम्ही जर आज आमची काही वाक्य ऐकली नाही, तुमच्या कानावर जर आज काही वाईट म्हणजे वाईट विचारापासून प्रवृत्त होणारं जर पडलं नाही, खलास झाले राजा हो तुम्ही. मी वाईट बोलतो याचं कारण आहे, मी बिंबीच्या देठापासून बोलणारा माणूस आहे. मला वरवर तोंड चोपड्या गोष्टी आवडत नाही. हा, वरवर बोलणारी माणसं धोकाबादी त्यात असं नाही. बिंबीचा कस लावून बोलणारा माणूस आहे. आणि आज जाऊ दे, एवढ्या लोकांमध्ये 100 जणांना तरी कीर्तन पटलं तरी लय झालं राजाओ. 18 ते 22च्या पट्ट्याचं वाटोळ झालं, वाटोळ. सुपडा साफ झाला, सुपडा साफ. अजून 10 वर्षांना तुमच्या प्रत्येकाचं एक पोरग कुणाच्या तरी घरी सालानं राहीन, ध्यानात ठेवा. हा, मोठ्या शेटच्या इथं तुमची पोरं कामाला राहतील, कारण तुमची पोरं फिरत्या खुर्च्या कामाला लागणार नाही. नाही, तुमची पोरं शाळा मास्तर, तलाठी, ग्रामसेवक, वायरमन, आपला माल इकडंच आहे. आपली पोरं नोकरीला कुठे? तलाठी, ग्रामसेवक, शाळा मास्तर, शिटगोळा कराया, किन्नर, ट्रॅक्टर ड्रायव्हर, हा सगळा रातचा वाळू उपसा आहे, आपलाच माल या. आपले आणि आपले खैरे आहेतच ना तसे, नुसते लोकांना काय नाव ठेवते. आपली सुद्धा शुद्धी होय का? कळत आहे त्यांना काही? कळायचं तर सोडा, स्वाभिमानच नाही. मला काय सांगायचं होतं, काय राहिला नाही. आणि तो ठेवा, नुसती कीर्तन ऐकू नका. आणि 5-6 गोष्टी बंद करा आमची कीर्तन ऐकायचं म्हणजे. एक, आपलं कीर्तन जर परत ऐकायचं असेल तर 6 पथ्ये पाळावं लागतात, नाही तर हे पहिलं आणि शेवटचं कीर्तन आपलं कोणाला आणा.
आपल्याला जमत नाही ते. पहिली गोष्ट लग्न साधे करा. यंदा बांडी पडली ना, काला 3 एकरचा मांडव घाली तो, 1.75 एकरचा मांडव, 350 पुढऱ्याला फेटी, 10 पायलीची बुंदी किटाडा, ट्रॅक्टर नेला बँकेनं. आणि काही लोकांना म्हणलं लग्न साधं करतो, म्हणतो महाराज त्याचा असं आहे, माझ्या भावानं टोले जंग करेल ना, फक्त त्याची जिरवायापुरती करायची नाही तर आपल्याला काय अपेक्षा नाही. त्यानं इकली, तू का मरतो? मी म्हणतो माझ्या अंगात हा शर्ट आहे, फाटला तरी माझा, मळाला तरी माझा, गुंड्या तुटल्या तरी माझा, आणि चोर गळून गेला तरी माझा. मी म्हणतो त्याला छिद्र पडलं, थिगळ लावलं, थिगळ कळत ना, थिगळ लावलं मी घातलं तरी तो कोणचा आहे? माझा आहे. मग मी मला माझा फाटका शर्ट घालायला आज काय? जर एखादा म्हणला का फाटका घालतो, घेऊन दे, लय आईनीच आहे तर तू नाही घातला मग बोल. आपण आणि तुम्हाला अजून एक सांगतो, आपल्यावर प्रसंग आल्यावर कोणीच नाही. तसे गण टेम्पो भरगाच पाणी, सुपारीला 2 जिपा, लग्नाला 12 ट्रका, घटस्फोट घ्यायला कोणी नाही भाऊ. हा, उलटे लोक म्हणतात घटस्फोट घेतला, त्यांची खानदानच तशी. पहा लोक म्हणजे आपलीच बुंदी खाऊन आपल्या बोखंडी बसली. त्याच्यापेक्षा एक करा, पुरीच्या नावी 25,000 टाका, पोराच्या नावी 25,000 टाका, शंकराच्या देवळात जा, साध्या पद्धतीने लग्न करा. बिचाऱ्यांना म्हणतात अरे इतरांच्या लग्नाला 15 लोक राहते, सिस्टमॅटिक लग्न. आपल्या 12 ट्रका, कोणकोणची लिंब चोरी तर टपा बसलं टोपी उडून गेली, उतराय गेलं दोतारे बाकड्यात गुतलं, उतारलंय चप्पलही गळून गेली, आचार्याने हाणलं, काय सांगायचे, जी आमटी प्यायची तिच्यात कोंबडीचं पिलू मिळालं, उठाडा झाला. विनोद नाही हा, घोळ झाला. तुम्ही एक करा ना, साधं लग्न करा ना, बिचाऱ्यांचं म्हातारपण टीचीत जाईन का नाही? ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पोरे ध्यानात ठेवा, या 18 ते 22 पोरगी पाहायला जोडीदार न्यायचं नाही. तुम्हाला काय जख मारायची, एकटे मारा, त्याला लय कळत आहे का त्याच्यातलं. आणि तिसरी गोष्ट, हे लग्न जमावणारे टगे ना मधले, हे एकदा हाणायला लागत आहे. विनोद नाही. आजही तुम्ही मुलीचं लग्न जमवताना मुलीचा सल्ला घेत नाहीत, हा एवढ्यात मोठा मूर्खपणा आहे. आयुष्य कोणाला काढायचंय? मुलीला. तिच्या जबाबदारी कोणावर आहे? तिच्या आईच्या आणि बापावर. आणि तुम्ही खुशाल कोणालाही पोरगी देता. इथून पुढे मुलींना सांगतो, तुमच्या बाजूने मी घाबरायचं नाही. पोरगा पाहायला आल्याबरोबर कबूल व्हायचं नाही. त्याला काय ते कोणचे कपडे घालून या तुम्ही.
बुट एकाची, दोरे एकाची आणि स्वाक्स तिसऱ्याची. वरून तिला विचारित तो नाव काय, तिने म्हणाले तुझ्या अंगात कपडे कोणची, मग चालला कुठं बोंबलं तू. चान्स नाही देणार. तेव्हा मुलीचे आई वडील गेले का तिच्या घरातला नाथ्याचा कार्यक्रम संपला. भाऊ काय कोणी कोणाला सांभाळू शकत नाही. म्हणून मुलींनी एक करायची, एक करायचं मुलींनी. मुलगा लग्न 2 वर्षे लेट, पण शिंगरू नीट. हा, खैरे भांडे चलो. हा, दहावी झालेल्या मुलांनी 12 विरोध नाही, दहावी झालेल्या मुलींनी 12वी झालेल्या मुलगा पाहायचा, 12वीच्या मुलीने ग्रॅज्युएट मुलगा पाहायचा, ग्रॅज्युएट मुलीने पोस्ट ग्रॅज्युएट मुलगा पाहायचा, पोस्ट ग्रॅज्युएट मुलीनं डॉक्टर CA टॉपचं पोरगं पाहायचं. आपले आईवडील खुश राहिले पाहिजे आणि मरेपर्यंत आपले आईबाप आनंदी राहिले, हाच आपला फरक आहे. गरिबीनं काय फरक पडत नाही. हे आम्ही कधी कधी 3-3 वेळा जेवतो, एखाद दिवशी इळभरही नाही. त्यात काय मानायचं काम आहे? बाजारच्या आदल्या दिवशी आपल्या घरात भाजीला काही राहत नाही आणि बाजाराच्या दिवशी कोणती भाजी करावं हे सुचत नाही. त्यात काय एवढं विशेष आहे? नवरा कसा पाहिजे? निर्व्यसनी. दुसरा प्रश्न विचारायचा त्याला, पोट भरायची अक्कल आहे का तुला? नाही, उठ. हा, विनोद नाही. तिसरा प्रश्न विचारायचा त्याला, माझ्याशी लग्न केल्यावर मरेपर्यंत सांभाळायची लायकी आहे का? हे टाकून देणे, घटस्फोट घेणे, गाडी घ्या, जमणार नाही. काही लोक कुशल बायकोला म्हणते मोटरसायकल घ्यायला 15,000 आण, जर्सी गोरा घे आणि त्याच्यावर हिंड. जर्सी गोरा माहिती आहे ना तुमच्याकडे? नाही कळन मग का आलं घ्यायचं ते. हा, आणि चौथा प्रश्न त्याला विचारायचा, तो तर लय महत्वाचा आहे, <laughs> VIP question. माझ्याशी लग्न केल्यानंतर मरेपर्यंत तुला तुझ्या आईबापातून बाजूला राहता येणार नाही. काय बामट्या पोरी हो, चेहरेच पडले मग त्यांचे, म्हणजे एवढं नको. आणि पाचवा प्रश्न विचारायचा त्याला, VIMP question. पाचवा प्रश्न त्याला विचारायचा, माझ्याशी लग्न केल्यानंतर मरेपर्यंत माझा बाप लग्नाचा सोडता तुला 1 रुपया सुद्धा परत खर्चायला देणार नाही. या 5 अटी मान्य असतील तर दगड आण, सुपारी फोड, माझ्याशी लग्न कर, नाही ते उठ, भगवी लुंगी घे, पावशर गांजा घे, अलक निरंजन. ती पाळी बऱ्याच जणांवर आली, पुरी नाही आता. पोरांच्या बापाला विचारा काय चाललंय, त्यांना विचारा काय चाललंय, काय नाही. पोराला आलते दोन चार ठिकाणचे पाहुणे पण पसंत नाही, आलेच नव्हते, टापा नको.
आता याचं अजून एक उत्तर सांगतो तुम्हाला. अजून 10 वर्षानं तुम्हाला मुलगी इतका शिकलेला मुलगा मिळणार नाही. मुली एकदम टॉपला आहे. आणि अजून एक गोष्ट समाजातली बंद करायची, तुमच्याकडे आहे का नाही काय, पण ती महिलांच्या हातात आहे, पटकन आहे का आता? हां, तुमच्या पोराचं लग्न झाल्यावर सुनबाई कोणाला आली? तुम्हाला. नातू कोणाला होणार आहे? तुम्हाला. पोरग कोणचं आहे? तुमचं आहे. सून तुमची, नातू तुमचा. मग तुम्ही सुनबाई बाळातपणाला कुठं पाठीत्या? कुठं पाठीत्या? हा, लाज नाही वाटत? तिच्या बापानं उक्त घेतलं, बिचारा बँडवाल्याच्या पाया पडला मान. अहो विनोदाचा भाग सोडा, पाठवली समजा सुनबाई बाळातपणाला जाईन पाठी नका. 10-12 म्हाताड्या गाला पाठवायच्या नातू पाहाला, त्या चष्म्याचा काचा फुटेल त्या डांगऱ्या. विनोद समजू नका. समजा माझे वडील माझ्या वाट्यावर आहे, त्यांची परिस्थिती माझी परिस्थिती जेमतेम आहे. त्यांच्या घरी जर 50 बाया पाहुणे आल्या तर मरायचे त्यांनी? मग येणाऱ्यांना लाज नाही वाटत का? बाया माणसं ध्यानात ठेवा, जर आजपासून नातू पाहायला गेल्या टेम्पो पलटी होणार आणि तुम्ही स्टेपनीत मुंडकं गुथून मारणार, ध्यानात ठेवा. हा व्यवहार काय सांगतो? व्यवहार विनोद नाही बरं, हा विनोद नाही. व्यवहार काय म्हणतो? पोराच्या आईनं गेलं पाहिजे, पोराच्या बापानं गेलं पाहिजे. मुलीची परिस्थिती म्हणजे सुनबाईची म्हणजे ट्रीटमेंट कशी काय, डॉक्टर काय म्हणतात, आर्थिक बजेट काय आहे, पाहुण्याची परिस्थिती, टेम्पो भरगाच पण काहीला नातूही दिसत नाही. नातू मांडीवंती सुनाचीच मुख किती बाया गो, तू पाला आली कोणला, आणि नाताला सुनाचीच मुख किती बया गो बया गो. जर गेल्या आजपासून तर पेपरला बातमी येणार, नातू पाहायला जाणाऱ्या महिलांची जीप झाडावर आदळली, 25 महिला जागीच ठार, त्यातल्या 15 महिला तेलाच्या किटलीत मुंडकं गुंतून मेल्या. नेमकी एखादीची सून काल परवा बाळातीन होईल असावा आणि ती आज कीर्तनाला येईल असावा. I I I I बयो, कोणी आणला होता का तो मेला. माझं बोलणं विनोद नाही, त्याला विनोदाची झालर आहे.